जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद APMC Malakpet Hyderabad येथील कांदा बाजार भाव शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजीचे. मलकपेटमध्ये 20,000 पिशवी म्हणजे 50 ट्रकच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव 65-70 mm गरवे कांदे 40 ते 41 रुपयाने काही वकले निवडक विकली गेली. तर एक्स्ट्रा बिग सुपर कांदे कलरवाले गोळे कांदे 39 ते 40 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. मोकल साईज कांदे कलरवाले 38 ते 39 रुपये, मीडियम साईज 36 ते 38 रुपये, गोल्टा गोल्टी मिनी मीडियम 25 ते 35 रुपयापर्यंत बाजारभाव होते. तर चोपडे ॲव्हरेज क्वालिटी 28 ते 33 रुपये असा बाजारभाव हैदराबादमध्ये पाहायला मिळाला. कर्नूरमध्ये नवीन कांदे हे 25 ते 32 रुपयापर्यंत विकले गेले. तर नवीन व्हाईट कांदे, सफेद कांदे 35 ते 55 रुपयापर्यंत बाजारात पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.